हुपरी परिसरातील हुपरी, रेंदाळ, यळगुड, इंगळी, तळंदगे, पट्टणकोडोली, रांगोळी, जंगमवाडी गावात 76वा प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं नगरपालिकेच्या हुपरी महोत्सवाच्या लोगोचं मान्यवरांच्या हस्ते अनावरण झालं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी, रेंदाळ, यळगुड, इंगळी, तळंदगे, पट्टणकोडोली, रांगोळी, जंगमवाडी यासह विविध गावात 76वा प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. हुपरी नगर परिषदेच्या वतीनं मराठी शाळेच्या पटांगणात तसंच चिटणीस चौकात मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक यावेळी उपस्थित होते. पोलीस संचलनानं मानवंदना देण्यात आली. त्याचबरोबर नगरपालिकेच्या वतीनं हुपरी महोत्सव होणार आहे. या महोत्सवाच्या लोगोचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी पोलीस निरीक्षक NI Chaukhande, माजी नगरसेवक दौलतराव पाटील, रफिक मुल्ला, जयकुमार माळगे, दिनकर ससे, अजित सुतार, प्रकाश बावचे, सुरेश इंग्रोळे, जयसिंग चिटणीस, मंडल अधिकारी प्रदीप शिंदे, तलाठी जाधव, सुभाष कागले, संजय निकम, सुदर्शन खाडे, प्रताप देसाई यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.